नमस्कार, मी सपना बजाज. पोलीस रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य घेत नामदार संजय बनसोडे यांचा दणदणीत विजय. उदगीर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तथा राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी तब्बल एक लाख एकोणपन्नास हजार सातशे सहासष्ट मतदान घेत आपले प्रतिस्पर्धी उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे सुधाकर भालेराव यांचा तब्बल ब्याण्णव हजार एकसष्ट मताधिक्याने दणदणीत पराभव केला. उदगीर विधानसभा मतदारसंघासाठी दोन लाख सोळा हजार मतदारांनी आपला हक्क बजावला होता. सर्व मतदारांनी नामदार संजय बनसोडे यांच्या विकास कामाची आणि दांडग्या जनसंपर्काची पावती देत त्यांना प्रचंड बहुमताने विजयी केले आहे. उदगीर विधानसभा मतदारसंघात तेरा उमेदवार आपले भवितव्य आजमावत होते. मात्र दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच लढत होईल हे चित्र कायम राहिले होते. मात्र शेवटच्या टप्प्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची यंत्रणा ढासळली. त्यात काँग्रेसचे अनेक नेते नामदार संजय बनसोडे यांच्या सोबत गेले. अनेकांनी पक्षप्रवेश केला. त्यामुळे महाविकास आघाडीची प्रचार यंत्रणा गडगडली असे म्हटले तर वावगे होणार नाही. वंचितचे उमेदवार शिवाजी देवनाळे यांना आठशे चौऱ्याऐंशी मतदान मिळाले तर नोटाला नऊशे अठ्ठ्याहत्तर मतदान मिळाले. उदगीरमध्ये पुन्हा दिवाळी. नामदार संजय बनसोडे यांच्या विजयामुळे उदगीर शहरामध्ये अक्षरशः दिवाळी साजरी करण्यात आली आहे. फटाक्यांचा आतिषबाजी, गुलालाची उधळण आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात काढलेली विजयी रॅली या सर्वांमुळे शहरात आनंद उत्सवाची उधळण होताना दिसत होती. आपल्या लाडक्या नेत्यावर कार्यकर्ते ठिकठिकाणी जेसीबीच्या साह्याने गुलाल आणि फुलांची उधळण करत होते. हा विजय जनतेला समर्पित. नामदार संजय बनसोडे. राज्यात बोटावर मोजण्या इतक्या नेत्यांनी मोठे मताधिक्य घेतले आहे. त्यामध्ये नामदार संजय बनसोडे हे अग्रणी आहेत. इतक्या मोठ्या विजयानंतर त्यांनी जनतेशी संवाद साधताना हा विजय माझ्या विकास कामाचा आणि जनतेचा आहे. जनतेने माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला मी पात्र राहीन आणि भविष्यातही जनतेच्या विकास कामासाठी सदैव तत्पर राहीन असा विश्वास दाखवला आहे. तसेच हा विजय जनतेला समर्पित केला आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतल्यामुळे मला इतके जास्त मताधिक्य मिळाले आहे. मी जनतेचा कायम ऋणी राहणार आहे असेही त्यांनी सांगितले आहे.
एवढा मोठा हा माझा विजय नसून सर्व जनतेचा विजय आहे आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि सर्व नेते एक दिलानं, एक जीवानं त्या ठिकाणी मेहनत घेऊन हा विजय त्या ठिकाणी मिळवून दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्व महायुतीचे नेते, महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि मायबाप जनतेचे हे मी पहिल्यांदा मनापासून, अंतःकरणापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि हा विजय मी संपूर्णपणे माझ्या उदगीरच्या आणि जळकोटच्या जनतेला अर्पित करतो मी. आणि खरं तर तुम्ही बघत असाल की निवडणूक चालू झाल्यापासून ही सगळी निवडणूक जनतेने त्या ठिकाणी हातात घेतली आणि जनतेने मला जे एवढं मताधिक्य दिलेलं आहे मराठवाड्यामध्ये सर्वप्रथम सगळ्यात जास्त, ते केवळ आणि केवळ विकासाकरता त्या ठिकाणी दिलेलं आहे. विकास पाहून त्या ठिकाणी मला मतदान दिलेलं आहे आणि पुढे सुद्धा माझ्याकडून खूप मोठ्या अपेक्षा माझ्या जनतेकडल्या त्या ठिकाणच्या आहेत. माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आता त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि मी जी निवडणुकीमध्ये लोकांना जे जे शब्द दिलेले होते ते मी शंभर टक्के शब्द पाळेन, हाही विश्वास या निकालाच्या निमित्तानं मी या ठिकाणी जनतेला त्या ठिकाणी देतो. आणि परत एकदा मनापासून मी उदगीर आणि जळकोट मधल्या प्रत्येक जनतेचे मनापासून हे आभार मानतो आणि हा जनतेचा विजय हा हा विकासाचा विजय हा एवढंच या प्रसंगी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.